लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बोलठाण येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत खेलेगा इंडिया जीतेगा इंडिया जिल्हा परिषद अध्यक्ष कला, क्रीडा व सांस्कृतिक केंद्रस्तर स्पर्धा संपन्न. nashikच्या नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र प्राथमिक शाळा बोलठाण येथे खेलेगा इंडिया जीतेगा इंडिया जिल्हा परिषद अध्यक्ष चषक कला, क्रीडा व सांस्कृतिक केंद्रस्तर स्पर्धा आज दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बुधवारी संपन्न झाले. यावेळी सरस्वतीचे पूजन शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दिनेश रिंढे यांच्या हस्ते करण्यात आले. तर प्रमुख पाहुणे म्हणून नांदगाव पंचायत समितीचे शिक्षण विस्तार अधिकारी ठोके मॅडम, केंद्रप्रमुख राजेंद्र पाटील उपस्थित होते. नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथील जिल्हा परिषद केंद्र प्राथमिक शाळा बोलठाण येथे खेले खेलेगा इंडिया जीतेगा इंडिया जिल्हा परिषद अध्यक्ष चषक कला, क्रीडा व सांस्कृतिक केंद्र स्तर स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेला सुरुवात करण्याच्या अगोदर सरस्वती मातेची बोलठाण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दिनेश रिंढे यांच्या हस्ते पुष्पहार घालून पूजन करण्यात आले. यानंतर स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, धावणे स्पर्धा, बौद्धिक खेळ स्पर्धा, गायन स्पर्धा, नृत्य स्पर्धा घेण्यात आल्या. एकूण आठ शाळेतील शंभर विद्यार्थ्यांनी स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षण विस्तार अधिकारी ठोके मॅडम, केंद्रप्रमुख राजेंद्र पाटील, नांदगाव तालुका पत्रकार मुक्ताराम बागुल व इतर प्रतिष्ठित व्यक्तींचा शाल व श्रीफळ देऊन केंद्र शाळेतर्फे सत्कार करण्यात आला. बोलठाण जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दिनेश भगवानराव रिंढे, उपाध्यक्ष रवींद्र सुभाष रिंढे, ग्रामपंचायत सदस्य गणेश अशोकराव व्यवहारे, रोहिले बुद्रुक जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या शाळा व्यवस्थापन सदस्य तथा रोहिले बुद्रुक ग्रामपंचायत सदस्य सौ सुनंदा मुक्ताराम बागुल, माजी मिलिटरीमॅन फौजी गायकवाड यावेळी आवर्जून उपस्थित होते. तर बोलठाण जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक सुदाम सूर्यवंशी, श्यामल सूर्यवंशी, शारण सूर्यवंशी, सचिन निवडंगे, भीमराव लाजडे, सचिन बगाडे, प्रसाद इंगळे, रोहिणी दांडगे, गोडेगाव जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक सुभाष चव्हाण, जवळकी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक आबा सरोवर, लोढरे जिल्हा मुख्याध्यापक परिषद शाळेचे मुख्याध्यापक ज्ञानेश्वर राठोड, रोहिले बुद्रुक जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक किरण सूर्यवंशी, सर्व शिक्षक उपस्थित होते. या स्पर्धेचे सूत्रसंचालन किरण सूर्यवंशी सर यांनी केले. रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.